विधानसभा दोन हजार चोवीस नेमकं जनतेच्या मनातला आमदार कोण हे जाणून घेण्यासाठी आपण शिराळा मतदारसंघामध्ये आहोत. आपण आता करंजाडे गावमधील सयाजी पाटील यांच्या अ, जवळ आहोत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की इकडल्या भागात आता जनतेच्या मनातला आमदार कोण आहे. पाटील साहेब नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आता विधानसभेचे रणधुमाळी मोठ्या पद्धतीने सुरू आहे, काय वाटतंय जनतेच्या मनातला आमदार कोण असेल इकडचा?
मानसिंग भाऊ.
का बरं?
कामं भरपूर आहेत.
असे काय काम, विशेष काम आहेत?
विशेष म्हणजे मशानभूमी पहिली केली. सयाजी पाटील ते ते हे अं, संपत कदम यांच्या डांबर असतील गावातलं विविध नळ पुरवठा संपूर्ण केला, पाणी पुरवठा योजना.
बरं.
पुन्हा आता पाच कोटीचं काम चिकुर्डे ते करंजवडे हा रस्ता उद्घ भूमिपूजन झाले, काम चालू आहे.
काय वाटतंय आता म्हणजे जनता आता म्हणजे शासनाने जी लाडकी बहीण योजना आणली असेल किंवा विविध योजना असतील, या योजनांसाठी अं, जनता कशी बघते त्यांच्याकडे? का अं, मग आता जी सत्तेत आहे त्यांच्या पाठीमागे जनता राहील?
नाही राहणार. हे म्हणजे आम्हीच जावले जनतेला, हे त्यांनी आम्हीच जावले.
बर. हां.
त्याच्यामुळं त्यासनी वाटतं की आमचं सरकार येईल, पण हे चुकीचं आहे. जनता काय त्यांच्या मागे जाणार तशी नाही.
आता काय वाटतंय मानसिंग भाऊ किती मताधिक्य घेऊन निवडून येतील?
भरपूर आता आल्यातच जमाय.
काय वाटतंय तरी काय?
फक्त गेली तीन टर्म मानसिंग भाऊ ह्या करंजवड्यातनं भ तिन्ही वेळा लीड आले.
बरं, यावेळेला काय परिस्थिती आहे?
या वर्षी तीच पर त्याच्यापेक्षा जास्त परिस्थिती चांगली आहे.
चांगली आहे.
चांगली आहे. मुसलमान समाज व दलित समाज जिने भावने आमच्या इथं M S C B M S C B office दिलं, पुन्हा मंडप दिला आम्हाला ह्याला महादेवाच्या मंदिराला, ते त्याच्यामुळे भरपूर काम आहे त्या गावात.